जय महाराष्ट्र. मी संतोष नागरगोजे, महाराष्ट्र नवनिर्माण शेतकरी सेना प्रदेशाध्यक्ष. आता सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत आणि या पावसाळ्यामध्ये दरवर्षी हजारो शेतकरी महाराष्ट्रामध्ये वीज पडून मृत्युमुखी पडतात. विजेच्या संदर्भानं काय काळजी घेतली पाहिजे, काय उपाययोजना केल्या पाहिजेत, वीज पडत असताना आपण सुरक्षा म्हणून काय केलं पाहिजे, याच्या संदर्भाची माहिती बहुतांश शेतकऱ्यांना नाही. शासनाकडून आणि प्रशासनाकडून थोड्या बहुत प्रमाणात ती माहिती पुरवली जाते, परंतु ती माहिती 4-5% शेतकऱ्यांपर्यंत पोहोचते आणि त्याच्यामुळं हजारो शेतकऱ्यांचा दरवर्षी मृत्यू होतो आहे. आणि म्हणूनच परवा बीड जिल्ह्यामध्ये गेवराई तालुक्यामध्ये 4 महिलांच्या अंगावरती शेतामध्ये काम करत असताना वीज पडली. त्याच्यातल्या 3 महिला जागीच मृत्यू पावल्या आणि एक महिला सध्या हॉस्पिटलमध्ये मृत्यूशी झुंज घेत आहे. आणि म्हणून या संदर्भानं काय काळजी घेतली पाहिजे हे सर्व महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कळावं यासाठी मी ही माहिती आपल्याला देत आहे. मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो की ज्यावेळेस विजांचा कडकडाट सुरू होत असतो किंवा वीज पडत असते त्यावेळेस आपण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की मोठ्या झाडाखाली थांबायचं नाही. मोठ्या झाडाखाली जर आपण थांबलो तर ते धोकादायक आहे. त्यासोबतच आपण उंच टेकडी असेल किंवा पर्वत असेल अशा ठिकाणी उंचावरच्या कुठल्याही भागावरती थांबायचं नाही. त्यानंतर आपण जे विजेचे पोल असतात, विजेचे पोल कारण त्यांच्यावर तारा असतात, त्या तारामध्ये विद्युत प्रवाह त्या तारांमधून जात असतो, त्याच्यामुळं त्या विजेच्या पोलजवळ थांबायचं नाही किंवा मोबाईलचं जे टावर आहे त्या टावरच्या जवळ थांबायचं नाही किंवा जे म्हणजे टेलिफोनचे खंबे उभा केलेले असतात त्याच्यावर जवळ थांबायचं नाही किंवा शेतातलं जे तारेचं कुंपण केलेलं असतं त्या तारेच्या कुंपणाच्याही आसपास आपण थांबायचं नाही, कारण त्या त्या म्हणजे ते विद्युत प्रवाह त्याच्यातून प्रवाहित होत असतो. त्याच्यामुळं अशाच त्या ठिकाणी जर आपण थांबलं तर तेही आपल्याला धोकादायक होऊ शकतं. त्यासोबत ज्यावेळेस समजा विजेचा कडकडाट सुरू होईल किंवा वीज आपल्या दिशेनं येते अशा वेळेस आपण समजा आपल्या अंगावरती वीज येते त्या तत्पूर्वी आपल्याला काही सिग्नल मिळत असतात. आपल्या शरीरावरचे जे केस असतात ते उभं टाकतात आणि आपल्या शरीरामध्ये मुंग्या आल्यासारख्या येत असतात. त्यानंतर तशी जर अवस्था आपल्याला वाटली तर तात्काळ आपण खाली बसून गुडघ्यात मान घालून बसणे किंवा आडवं असं पालथं झोपणे हे गरजेचं असतं. किंवा जर समजा आपल्याजवळ अनेक वेळा मोबाईल असतो, तो मोबाईल आपण काय करतो, मोबाईल चालू ठेवत असतो, मोबाईल तर टावरशी कनेक्टेड असतो, त्याच्यामुळं त्या मोबाईलच्याद्वारे सुद्धा वीज आपल्याजवळ आकर्षित होऊ शकते. त्यासोबत आपण शेतामध्ये काम करत असताना, शेतामध्ये नांगरणी पेरणी करत असताना ट्रॅक्टरवरती काम करत असतो. आपला अनेकाचा असं समज आहे की ट्रॅक्टरवरती वीज पडणार नाही, परंतु ट्रॅक्टरवरतीही वीज पडत असते. अनेक अशा घटना घडलेल्या आहेत, ट्रॅक्टरवरती वीज पडून त्याचा लोकांचा मृत्यू झालेला आहे. त्याच्यामुळं ट्रॅक्टरवरही आपण थांबायचं नाही. आणि जर समजा मग थांबायचं कुठं, तर त्याच्यासाठी आपण जर समजा आसरा निवारा असेल तर निवाऱ्याच्या ठिकाणी आपण थांबलं पाहिजे. आणि जर समजा निवारा नसेल तर आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आपण कुठं पळापळ करायची नाही, कारण पळताना सुद्धा आपल्या अंगावरती वीज पडू शकते. आपण ज्या ठिकाणी आहोत त्या ठिकाणी न घाबरता जाग्यावरती बसणं गरजेचं आहे. फक्त बसत असताना कशा पद्धतीनं बसलं पाहिजे हे मी आपल्याला दाखवतो की फक्त आपल्या शरीराचा कुठलाही भाग, आपल्या शरीराचा हात किंवा इतर कुठलाही भाग जमिनीशी संपर्कात नाही आला पाहिजे. फक्त तळवे पायाचे तळवे जमिनीला हे झाले पाहिजेत. अशा पद्धतीनं आपण असं बसलं पाहिजे, म्हणजे गुडघ्यावरती हात ठेवून असं असं बसलं पाहिजे आपण. असं बसा किंवा कानावरती हात ठेवून असं आपण बसलं तरी चालतंय. फक्त आता माझे तळवे जमिनीच्या संपर्कात आहेत. किंवा जर समजा त्या ठिकाणी आजूबाजूला जर याच्यापेक्षा आणखीन चांगलं, जर समजा आपल्या आजूबाजूला एखादं लाकूड असेल किंवा वाळलेलं गवत जर खाली असेल पायाच्या खाली, ते तर सर्वोत्तम आहे. तर या सगळ्या काळजी जर समजा आपण उपाययोजना केल्या, म्हणजे हे सहज होणाऱ्या गोष्टी आहेत. थोडं जर आपण लक्ष दिलं तर आपण वीज आपल्यापासून पडून आपल्याला जो जीव जाणार आहे याच्यापासून वाचू शकतो. म्हणून ह्या खबरदारीचे उपाय म्हणून ह्या साध्या साध्या गोष्टी जर आपण थोड्या बारकाईनं बघितल्या आणि त्या आपण करायला सुरुवात केल्या तर अनेकांचे जीव या माध्यमातून वाचू शकतात. म्हणून हा मी व्हिडिओ आपल्यासमोर आणलेला आहे आणि ही माहिती आपण, माझी अशी अपेक्षा आहे की प्रत्येक महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली पाहिजे आणि शेतकऱ्यांचे जीव वाचले पाहिजेत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान.